तर मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. आपल्या खांद्यावर आहे पार, हातात पिशवी आणि आपण चालू आता मित्रांनो जंगलामध्ये खेकडी खाणार. तर गिंदोडी जी खेकडा असते जंगलामध्ये ती यावेळेस खाल्ली जाते. यावेळी तिच्यामध्ये अंडे असतात, खूप चविष्ट असते आणि खूप मांस असतो तिला. तर ती खेकड खोदायला चालू आपण. आपले मित्र पुढे गेलेत, आपण चाललोय मागून. चला तर मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू बघा आणि आपल्या चॅनलला तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि कशा पद्धतीने खेडकी खेकडी खणली जातात, किती खेकडी भेटतात या नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्हाला रेसिपी दाखवतो खेकडी कशी बनवतात कालवण, किती भेटतात याच्यावर अवलंबून आहे. चालतं मित्र, व्हिडिओ कंटिन्यू बघा. तर हा आहे आपल्या गावच्या मागून जो रस्ता आहे तो जंगलाकडे रस्ता जातोय. हा वन विभागाने रस्ता जंगलापर्यंत बनवला आहे. सुंदर असा रस्ता आहे मित्रांनो. साईडना मस्त दोन्ही बाजूनी झाड ती मस्त. अजून झाडाला आहे थोडी हिरवी पालवी, काही काही ठिकाणी फार पाचोळा तयार झाला आहे, पानं खाली गळालेत, पाचोळा साचलाय. हे मस्त बाजूने हिर हिरडा आहे, सादळा आहे, बोंडार आहे, बरेच प्रकारचे औषधी वनस्पतीत काही अशी शेत अजून हे मालकीतूनच चालू आहे आपण शेत जमीन आहे त्यांनी आजूबाजूला. तर इथे मित्रांनो हरभरा लावलं एका शेतकऱ्याने, त्याच्यात एवढे वांदर आलेत ना, लय वांदर आलेत. राखणी करावी लागते आमच्याकडे मित्रांनो, नाही तर हे वन्य प्राणी वांदर असेल, डुकरं असते, खूप त्रास देतात. हे बघा इथं हरभरा आहे, त्याच्यात कशी पंधरा वीस वांदर आहेत वरती वावरत आहे ती, आणि ते बसलेत हरभरा खात्यात. आता शेतकऱ्यांनी हाकलले तर आपण चालू आहे तिकडे चालू. हे बघा किती मोठं मोठं आलेत, काही मोठं आलेत, काही छोटं आलेत, काहींच्या पोटाला फार पिलत मित्रांनो. इतका त्रास देतात हे वन्य प्राणी ना. एक दिवस दहा पंधरा मिनटं जरी माणूस नसला जागेवर तर सगळं उद्ध्वस्त करून टाकतात. तर इकडे पुढं जंगल आहे, इकडे जायचे आपल्याला. हे बघा पूर्ण संपूर्ण ही आमराई आहे मित्रांनो, माडराई बोलतात आमच्याकडं, आमराई माडराई. मोठमोठे झाड माडासारखे उंच, त्याला माडराई बोलतात. आंब्याचे झाड हे आपले मित्र आपले जोडीदार आहेत, ते खेकडे खाण्याला चालतात. हे बघा पाण्याची बॉटल आहे त्यांच्याकडे, पण पार आहे, पिशवी दोन्ही खेकडी धरायला. पुढं पाहिलं तुम्ही कशी खेकडी खोदतात, कशी खेकडी पकडतात. आणि त्याच्यानंतर रेसिपी पण तुम्हाला दाखवणार आहे. हा जंगलाचा रस्ता आहे मित्रांनो, आता जंगलाचा रस्ता सुरू झाला आहे. त्या बघा तसेच झाडं गुलजाई, मेरी मिळई, कारवीची गुलजाई कांदे. हा जोऱ्यानं चालतो आपण. हा आता मित्रांनो पाऊस पाऊस पाणी आहे जोऱ्याला.
खूप शिवरात्रीपर्यंत पाऊस असतो इथे. बघा आता इथं आटले पण इथून वरती वरती आहे अजून थोडं पाणी. बघा इथं किती थोडं पाणी, तिथं पाणी निघतं पण साचत नाही. इकडं वरती भरपूर पाणी, मोळाच्या माझ्या मोडीच्या माझ्या तिथं चालेल भारी. हो इथं थोडं थोडं पाणी साचतंय. आता शेळ्या पिऊन पिऊन गेल्या थोडं. मी या रस्त्यानं गेलो जाईल. ही वापती कारवी त्याला मिळाली. हे बघा फक्त जंगलात आला चढतात मला. हे आपले खूप मोठमोठे आंब्याचे झाड, उंच उंच खोड पण खूप मोठा तो आंबा असतात मित्रांनो. तुम्ही कधी जरी आले तरी इथं तुम्हाला भरपूर आंब्याच्या साखर गावठी आंबे. तर झाडं कोणी वर जाऊन बघू शकत नाही, वांद्रा माकडं खातात, गावी पडलेली माणसं खातात. जरी आले तरी तुम्हाला भरपूर इथं आंबे भेटतात. खूप म्हणजे खूपच आकाराच्या पट्टीने इथं आंब्याची झाडं मित्रांनो. आंबा हे बारके झुड झुडपत ना, हे गुलचा हे शेंद्रेचे झाड मित्रांनो काही. तर चला तर मित्रांनो फायनली आपण एक खेकड खोदले. तुम्हाला खेकड दाखवतो, पहिलीच बोनी आहे. बघू किती मोठी खेकड भेटते आपल्याला. असं जागेच खोल खड्डा खणून मित्रांनो आणि खेकड काढायला लागते. खूप मेहनतीचंच काम आहे. एकटाच असल्यामुळं कॅमेरा धरायला कोणी नाही, आपणच एका हाताने कॅमेरा धरा. हे बघा पहिलीच खेकड भेटली मित्रांनो, बोनी झाली आपली. हे बघा ही तिला थोडीशी पार लागली आपल्याकडून, जखम झाली.
अशी असते गिंदोडी खेकडा.
त्या काय मरत नाही, घरी जाऊन तिला मारायचंच आहे आपल्याला.
हे बघा
अशी असते मित्रांनो ही गंधीळ खेकड. पुढे तुम्हाला स्पष्टपणे दिसेल.
पिशवीमध्ये ठेवू
ही पिशवी आहे, पिशवीमध्ये टाकून
चला मित्रांनो, घेतले
तशीच पाकड्यांसहित टाकली मित्रांनो आपण.
आणि घेऊ आता.
चला ही पार. चला तर अजून मित्रांनो बऱ्याचशा खेकडी खाण्याच्यात आपल्याला. आजचं कालवण झालं पाहिजे. चलता मित्रांनो पुढं जाऊन बघू किती भेटतात अजून.
चला तसं
हे बघा अशी दाट झाडी आहे इकडे मित्रांनो, कारवी आणि झुऱ्या झुऱ्याने झालो आपण. झुऱ्या झुऱ्याने दगडांच्या मित्रांनो जो असतो या दगडांखालून धावशे असतात ना बीळ खेकडीची, ते खोदायची का मग त्याच्यात भेटतात मित्रांनो. हे बघा समोर मित्रांनो इथं ना किती पाचोळा पडलाय. आणि हे बघा या गुलचाईचे फळ फळत मित्रांनो. याचा काही औषधी उपयोग असेल तर आपल्याला काही अजून माहीत नाही, असेल औषधी काही उपयोगी. प्रत्येक जंगलातील झाडं वनस्पती त्यांचा काही ना काही उपयोग असतोच मित्रांनो. तर हे गुलचाईचे फळत खूप भारी. इथं एक मित्रांनो खेकड खोदले, बिळामध्ये खेकड आहे. ते दोन दगड असल्यामुळं ती सहजा बाहेर येत नाही, मग काडी ना काढतोय आपण. हे बघा मित्रांनो अशी पिवळी तांबडी अशी खेकड असते गिंदोडी. आणि एक वळाली असते ती चिंबोरी असते, ती पावसाळ्यातच भेटते. हे बघा मित्रांनो खूप मोठी आहे. ह्या वेळेस आहे ना खूप म्हणजे मांस असतो त्या खेकडीला माजलेली असते, म्हणजे त्याला अंड्यावर आलेली असते, त्याच्या आतमध्ये तुम्हाला अंडे असते. ते दाखवलं तुम्हाला खेकडीचं कालवण बनवताना, रस्सा बनवला आपण तेव्हा रेसिपीमध्ये तुम्हाला दाखवलंच. हे बघा खूप मोठी अशी खेकडे, मोठा शिंगडा होता तो आपण पकडला तेव्हा तिने गाळून टाकला.
हे बघा, चला मित्रांनो आता पिशवीत टाकू.
हा छोटा पिशवीत एवढ्या खेकडी झाल्यात मित्रांनो.
या बघ
वाटी आणली होती धावशी उकरायला, नकांमध्ये माती जाते ना. आता पाच सहा खेकडी झाल्यात. तर चला तर मित्रांनो, आपले मित्र आवाज येतो आपल्याला, त्यांना मध भेटले मला वाटतं, मध काढले त्यांनी, खायला बोलवतात. ह्या दगडांवरून समोर होते अडचणीमधून जेव्हा वाट काढी जायला लागते. हे बघा इतरांना त्यांनी उमराच्या झाडामध्ये मध काढले मित्रांनो, मातीतच होती. आणि हे मध खातात आमचे सागर भाऊ, आमचे ट्रॅक्टर चालक संघटनेचे अध्यक्ष, मध खातात मित्रांनो. हे बघ भरपूर मध काढून ठेवले त्यांनी, मला खायला बोलवलंय. बघू किती संपते, मी जाऊ घरी घेऊन. खूप जुनी मोर होती ती काढली त्यांनी. खूप गोड अशी मध आहे असे सागर भाऊ सांगतात आपल्याला. बघू आपण हे खाऊन आता. हे बघा कसे मध खाण्याचा आनंद घेतात मित्रांनो, एकदम शुद्ध मध, कोणत्याही प्रकारची भेसळ नाही. चला तर मित्रांनो आपण आता घेऊ मध खायला.
काही ठिकाणी ना लई खोल मरा
बरेचसे मध ठेवले त्यांनी आपल्यासाठी, ते दोघांनी संपवून अजून बरेच शिल्लक आहे.
गर्दी कशी भेटत
आपण बघू किती खातो, आपल्याला जास्त खात पण नाही आपण, बघू.
हे ना,
पण आज जाम भूक लागली मग केली सुरुवात खायला मध.
जनपणा मोठ नाही खाली.
आणि त्यात मेर मेरुंद जो असतो ना तो पण खूप छान
मग खाली खाली
दोन दिवसाचं शिळं मासा खातोय आपण, एक दिवसाच खेकडं खायला करायला.
असतो मित्रांनो. हे बघा मित्रांनो आपण सुद्धा मध खाण्याचा आनंद घेतोय.
आवारी काम लावणार
खूप अशाच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला मोहरीचे मोळाचे घेऊन येईल मित्रांनो.
काय ते हा
त्यासाठी आपल्या चॅनल तुम्ही जर नवीन असेल मित्रांनो, चॅनलला अजूनही सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबा, जेणेकरून आपले नवीन व्हिडिओ आले तर लगेच तुम्हाला दिसतील.
धरलं ना थोडं तुम्ही गेलो कधी आलो नाही. ते दिसलं म्हणा चला आता
हे बघा खूप जुनी अशी मध होती ही आणि खूप चविष्ट आहे.
उद्याचा कार्यक्रम किती वाजता करायचा?
पेट का ना अजून थोडी
अर्धे अर्धे पूर्ण भरलेले आहेत मधीने.
राहू दे ना, पिशीत घे ना.
नाही, पिशीत भरले ही, पण ते पोळी थोडं थोडं राहिले ना.
खाऊन पण आपण उरेल त्याच्यातून एक दोन मधाच्या बॉटल निघतील एवढी मध आहे.
नाही काय काय गेले आता मी लई खाली
तर आपण या पिशवीमध्ये काही भरले आणि जी मध आहे ती आपण
गारव आहे अजून.
मध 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 करीत होतो, पण जे आहे ना कुठे भेट नाही माहिती का.
खातोय. अजून मित्रांनो पुढं बघू जंगलात किती खेकडं भेटतात आपल्याला, किती नाही,
उजून शिऱ्या किती कोकात आहे तुला माहिती ना कधीपासून.
हम्म हम्म.
किती खो खोदून भेटतात. नंतर घरी जाऊन आपण त्याची रेसिपी पण दाखवणार आहे, तर पुढचा व्हिडिओ असेल मित्रांनो. तर त्या पुढचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी आता चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा.
अजून सात आठ भेटल्या का?
चला तर मित्रांनो मध खाण्याचा आस्वाद घेऊया आपण. जी गरं होतं मधाचं ते आपण पिशवीत भरलं, जे पोळ्याला अजून शिल्लक होती मध ती फेकून देण्यापेक्षा आपण खाऊ म्हटला. काही मेरून दे,
बरं कष्ट तर फुकट गेले दोन्ही पण बरं गेलं.
खूपच गोड आहे मित्रांनो. काही मासे अजून आपल्यापासून फिरतात.
अरे माझी चार दहा गेली, या तर काहीच नाही.
नाही नाही हे दोन्ही दोन्ही पण दोन होते रे.
जो आपला परशुदादा आहे
एक एक खाली दोन्ही पण पक्की उकडी होती होती का मुंडकं.
ठाकर समाजाचा आमच्या, त्याने पाहिली होती. ते खूप असे मोहरं काढतात मित्रांनो.
कोण तिकडे राहतं का?
कोणाला जर मध पाहिजे असेल तर नक्की कॉन्टॅक्ट
मग
रानात मुंडका उकरून खायला.
करा त्यांच्याकडून, आपण तुम्हाला मध चांगल्या योग्य भावातून शुद्ध अशी मध भेटेल मित्रांनो.
दोन तीन वाजता रान.
चला तर मित्रांनो आता निघूया आपण. इथं सागर भाऊनी एक खूप मोठा खड्डा ख खोदलाय, खूप मोठी खेकड आहे बोलतो तो. बघू किती मोठी खेकड. त्याने बघा चमचा पण आणलाय असं खेकड काढायला बाहेर. माती जर काढायची असेल तर ती माती पण तो काढतोय चमच्याने. हे बघा एवढी मोठी खेकड भेटली, खूप मोठे मोठे शिंगडे आहेत त्याचे.
शिंगडा धर शिंगडा.
हे बघा अशी पकडायची असते खेकड. हे बाठ आहे मला वाटतं, हा नर आहे खेकडीमधला. हे बघा अशी पिवळी असते आणि तांबडी असते, याला बोलतात गिंदोडी खेकड.
कशी टाकी द्या वर पिशी बनवली.
त्यांनी अशी गोणी बनवली खेकडी. तो चार पाच दिवसातून येतो खेकडी खाण्याला. अशा गोणीमध्ये पाकड्यांसहित टाकतो, त्या पाकड्यांचा तो पण मिक्सरमध्ये बारीक करून त्याचा रस्सा
येस, बाठ्या असला कसली तकलीफ जाते.
हम्म.
आपल्या
ती हे असली की पटक्यात लगेच हे होते नाही का.
आपण जे कालवण बनवलं आहे त्याच्यात टाकतो तो. हे बघा चावली वाला वाटतं त्याच्या. अशी गिंदोडी खेकड मित्रांनो. चला ते मित्रांनो आता भरपूर खेकडी भेटल्यात, जवळजवळ दहा बारा खेकडी आहेत. यांचा आपण रस्सा बनवणार आता, तर तो पुढच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी घेऊन येईल. चालतं मित्रांनो, आजच्या दिवसातला हा एवढाच व्हिडिओ होता. पुढचा व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करा. लवकरच तुमच्यासाठी येईल. धन्यवाद मित्रांनो.